नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आपल्या मध्ये सात विशाल समोर. आपल्या मध्ये सात विशाल समोर. आपल्या मध्ये सात विशाल समोर.
शेवटचा दिवस प्रचाराचा आणि आजची ही शेवटची बैठक. आज आपण सगळेजण बघताय की संपूर्ण जिल्ह्यात आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार विशाल पाटील यांना सर्व जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळतोय. जतमधून विलासराव जगताप साहेब असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, अजितराव घोरपडे सरकार असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, संपूर्ण जिल्ह्यातून एक चांगलं वातावरण तयार होतंय. आणि हे वातावरण तयार होत असताना आपण सर्वांनी त्या वातावरणाचा फायदा घेऊन अपक्ष उमेदवार, ते कोणत्याही पक्षाचे नाही आहेत, पण अपक्ष म्हणून आपण सर्वांनी त्यांना एक पसंती दिली आहे आणि आपण सर्वांनी त्यांचं एक दिलाने काम करून आपण त्यांना निवडून आणूया एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
निवडणूक 2024 आपल्या या लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आजचा शेवटचा सांगता दिवस आहे. मी फक्त सर्व कार्यकर्त्यांना एवढंच एक सांगू इच्छितो की विशालदादा पाटील हे अपक्ष उमेदवार आहेत आणि विशालदादा पाटील यांचं चिन्ह आहे लिफाफा. लिफाफा चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विशालदादा पाटील यांना निवडून आणायचं आहे. कारण विशालदादा पाटील यांना चिन्ह मिळत, निवडणुकीत तिकीट मिळत असताना पासूनचा किती संघर्ष करावा लागला आहे तो आपण सर्वांनी बघितला आहे. त्याच्यानंतर चिन्ह मिळत असताना सुद्धा त्यांना संघर्ष करावा लागला आहे. त्याच्यामुळं आपण पाकिट या चिन्हासमोरचं बटन दाबून सर्वांनी प्रचंड मतांनी विशालदादांना निवडून द्यावं ही एक इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आता भव्य मोटरसायकल रॅली केलेली आहे. आज टायमिंग संध्याकाळी 5 आहे.
मतदानाची व प्रचाराची वेळ संपत आहे, त्यामुळे आपण सर्व मिळून ह्या प्रचाराच्या सांगतेसाठी उपस्थित राहिला. प्रथमतः मी एवढं सांगतो की जे आता सध्या ते बीजेपीचे जे खासदार आहेत त्यांनी आपल्या जत शहराला एकही रुपये निधी 10 वर्षात दिलेला नाही. त्यामुळे त्यांचं कर्तृत्व काय आहे ते त्यांनी परत सिद्ध करावं. आता एवढे भाषण झाले, सांगली जिल्ह्यात 2 CM, त्यानंतर गुजरातचे CM आले होते, काल नितीन गडकरी साहेब आले होते, त्यांना बोलावं लागलं. त्याच्यावरून आपल्याला कळायला पाहिजे होतं की त्यांची पायाखालची वाळू टाकलेली आहे. आणि संजय काका व त्यांचे जे बगलबच्चे आहेत त्यांचे एकच विकासाच्या नावावर ते मत मागत नाहीत, ते मत मागतात मोदींच्या नावावर. म्हणजे ह्याच्यावरून ओळखून घ्या की त्यांचं कार्य शून्य आहे. फक्त कुणाच तरी झोळी घेऊन ते आपल्या सर्वांना मतं मागतात. त्यामुळे सर्वांनी एक आपल्यातला सुशिक्षित व आपल्यातला एक माणूस म्हणून ज्याने अपक्ष म्हणून आपला अर्ज भरला आहे, कारण अपक्ष याचा अर्थ काय की आपण सर्वांच्या प्रेमासाठी आपल्या सर्वांच्या जीवावर ते अपक्ष उभा राहिलेले आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून येणाऱ्या 7 तारखेला हे जे वादळ आलेलं आहे, सर्व चर्चेला वादळ, हे वादळ नाही, माझं मत आहे की वादळ हे विश्व विशाल वादळ आहे आणि विश्व विशाल वादळ जे आहे ते आपण पुढे नेऊन सांगली जिल्ह्यात एक इतिहास घडवायचा आहे की विश्व विशाल वादळ हे आपल्या अपक्ष म्हणून विशाल दादा निवडून देऊन आपण सर्वांनी त्यांना मतदान करून 7 तारखेला निवडून द्यावं हीच मी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.